नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय भीम. आज आपण बघितलं तर पुण्याच्या खासदार ज्या मेधा कुलकर्णी ताई आहेत, त्यांनी आज एका TV प्रेसवरती आपण जर का न्यूज पाहिली तर त्यांनी एका गरब्यामध्ये जाऊन म्हणजे तो गरबा प्रत्यक्ष बंद पाडला आणि त्याच्यामध्ये चाललेले जे वाईट प्रकारचे मार्ग होते किंवा तरुणांनी घेतलेला जो निर्णय होता त्या विरोधात त्यांनी आक्रमक अशी भाषा वापरली आणि त्यांनी असं त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हटलं आहे की मी पोलिसांना गेले 2 तास फोन लावते, पण ते पोलीस अजून देखील 2-2.5 तास होऊन देखील तिथपर्यंत पोहोचलेले नाही. आणि म्हणून पोलिसांची काय मानसिकता असू शकते, एखादी खासदार महिला, एखादी लोकप्रतिनिधी अशा प्रकारचं एखाद्या ठिकाणी चाललेलं जे इलिगल काम आहे किंवा चाललेले जे इलिगल तरुणांचा जो हैदोस आहे तो रोखण्यासाठी ज्यावेळी तिथला लोकप्रतिनिधी पोलिसांना फोन करतो आहे आणि पोलीस अजून देखील येत नसेल तर कशा प्रकारची मानसिकता पोलिसांमध्ये निर्माण झालेली आहे याचं उत्तम उदाहरण त्यांच्या स्टेटमेंटमधून आपण बघू शकतो. खास म्हणजे या कार्यक्रमाचं जो आयोजन होतं ते गरब्याचं होतं आणि त्या गरब्यामध्ये DJ लावला होता आणि त्या DJचा प्रचंड असा मोठा आवाज त्या ठिकाणी चालला होता. त्यांनी त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हटलं आहे की त्या DJच्या आवाजाने संपूर्ण जी बिल्डिंग आहे ती हलत होते, त्या बिल्डिंगच्या ज्या काचा आहेत त्या हलत होत्या आणि त्या बिल्डिंगच्या समोरच्याच बिल्डिंगमध्ये एक लिव्हरचा कॅन्सर झालेले जे ज्येष्ठ तरुण, ज्येष्ठ महिला होत्या किंवा म्हातारे होते, त्यांना त्याचा त्रास होत होता आणि म्हणून त्या खासदार त्या ठिकाणी गेल्या आणि त्यांनी तो जो गरबा आहे तो बंद पाडलेला आहे. आपण जर बघितलं तर या गरब्याची जी निर्मिती आहे, गरब्याला जर आपण बघितले तर हे गुजरातचं विशेष असं लोकनृत्य आहे किंवा तिथली संस्कृती आहे गुजरातची. आणि त्याचा जर आपण प्राचीन असा अर्थ बघितला तर गरब्याला असं म्हटलं आहे की गोलाकार लोकांचा राऊंड होतो, म्हणजे ते नाचण्यासाठी गोलाकार जमा होतात आणि त्या लोकांच्यामध्ये एक जे मातीचं मडकं आहे किंवा मातीचं एक छोटंसं भांडं ठेवलं जातं आणि त्या भांड्यामध्ये एक दिवा ठेवला जातो. त्या दिव्याचा अर्थ असं सांगितला जातो की त्या दिव्यामध्ये त्या भांड्यामध्ये जो दिवा ठेवला आहे तो एखादी गर्भवती स्त्री असेल, तिच्या उदरामध्ये जे बाल असतं ते जसं सुरक्षित असतं तसं त्या म्हणजे दिव्याला उपमा दिलेली आहे आणि ती त्यांची संस्कृती आहे. किंवा गुजराती असो किंवा आपण संपूर्ण भारतभर बघतो तर प्रत्येक वेगवेगळ्या मतानुसार, वेगवेगळ्या लोकांच्या चालीनुसार किंवा रूढी परंपरानुसार त्या त्या प्रकारे लोक त्या ठिकाणी तशा प्रकारे ते जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते करत असतात. आणि म्हणून हा जो गरबा आहे हा संपूर्ण भारतामध्ये याचं जे प्रचंड असं मोठं वलय वाढलेलं आहे. आपण जर बघितलं तर ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स आपण 10 वाजेपर्यंत तुम्ही म्हणजे DJ वगैरे लावू शकता, पण त्या डीजेचा जो आवाज आहे तो तिथल्या स्थानिक जी पोलिसांची कमिटी आहे किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी आहे यांचं त्या कार्यक्रमामध्ये त्या कार्यक्रमावरती नियंत्रण असलं पाहिजे. जर त्या कार्यक्रमामधलं नियंत्रण सुटून जात असेल तर अशा प्रकारची प्रतिक्रिया देण्यासाठी लोक बाहेर पडतात. आणि मला अतिशय त्यांचं त्या ताईंचं अतिशय कौतुक करावंसं वाटतंय की आपण जर बघितलं या कार्यक्रमांच्या माध्यमातून, जसं की मागे आपण बघितलं नुकताच गणेश विसर्जन झाला आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोक एका एन्जॉयमेंटच्या नावाखाली वेगळ्या पद्धतीकडे झुकतायत की काय, किंवा स्वतःला वाईट मार्गामध्ये अडकवून घेतात की काय. कारण आपण जर बघितलं तर गणेशोत्सवामध्ये बरीच सारी मंडळी ते पत्त्यांचे गेम असतील किंवा बाजूला मूर्ती असेल आणि इतर ठिकाणी ते पत्त्यांचे खेळ आणि ते जी लहान लहान मुलं असतात ती ती त्यांच्याकडे मोठ्या माणसांकडे बघत असतात आणि त्यांचं जे अनुकरण आहे ती लहान मुलं करत असतात. आणि म्हणून अशा उत्सवांच्या माध्यमातून आपण असे इलिगल गेम्स किंवा जे येणाऱ्या पिढीला त्रासदायक ठरतील किंवा येणारी पिढी त्यांचं ते अनुकरण करून आपल्या आयुष्यामध्ये तशा प्रकारे वाईट मार्गांचं अवलंबन करतील, तर असं कार्यक्रमांचं उद्दिष्ट नसतं. म्हणून अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून असे इलिगल घडणारे जे प्रकार आहेत ते थांबावेत असं मेधाताईंचं मत होतं. आणि म्हणून त्यांनी त्या अतिशय त्यांची जी सांगण्याची पद्धत बघितली तुम्ही जर TV प्रेसमध्ये जर त्यांना बघितलं तर त्यांच्या सांगण्यामध्ये अतिशय मतितार्थ होता. त्यांनी असं सांगितलं की जे आपले सण आहेत, उत्सव आहेत, ते अशा प्रकारे तरुणांना बर्बाद करण्यासाठी नाही, तर तरुणांमध्ये त्या कार्यक्रमांबद्दल जागृती करून त्या तरुणांमध्ये वाईट मार्गापासून अलिप्त राहण्यासाठी काय करता येईल यासाठी आहेत. आणि म्हणून तरुणांनी कोणत्याही प्रकारे व्यसनामध्ये न झुकता किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये वेळेचा अपव्यय न करता किंवा वेळ निघून गेल्यावरती सुद्धा नाचत राहणे किंवा धिंगाणा घालणे किंवा आजूबाजूच्या लोकांना त्रास होणं अशा प्रकारची कृती करणं किती त्रासदायक होऊ शकतं. आणि हे जसं आपणाला त्रासदायक आहे तसं त्या लोकांना देखील त्रासदायक आहे. कारण आजूबाजूला राहणारे लोक असतात ते कोणी आजार असू शकतं, कोणी ज्येष्ठ नागरिक असू शकतात, कोणी गंभीर आजार असू शकतं. तर या लोकांची काळजी घेणं आणि त्या लोकांची काळजी घेऊन त्या उत्सवाचं जे स्वरूप आहे, जे रिसर आहे, जे सांस्कृतिक आहे ते जपणं ही आपली काळाची गरज आहे. आणि म्हणून उत्सवांच्या माध्यमातून नको ते धंदे करणं, उत्सवांच्या माध्यमातून नाहक इतरांना त्रास देणं, उत्सवांच्या माध्यमातून इतर समाजाला त्रास होईल अशा प्रकारची कृती करणं हे फार धोकादायक आहे असं मेधाताईंनी त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्या व्यासपीठावर जाऊन तो जो चाललेला कार्यक्रम होता तो त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बंद पाडला. आणि म्हणून कोणत्याही कार्यक्रमाची जे स्वरूप असतं, कोणत्याही कार्यक्रमाचं एक तत्त्व असतं, ते तत्त्व जर आपण बाजूला सारलं तर अशा प्रकारे गंभीर अवस्था निर्माण होतात. आणि डॉक्टर APJ Abdul Kalam आपल्या एका पुस्तकामध्ये फार छान लिहितात. ते म्हणतात की तुमच्या देशातील जे तरुण आहेत, तुमच्या देशातील ज्या तरुणी आहेत, त्या कोणत्या स्थितीमध्ये काही करतायत याच्यावरती तुमच्या देशाचं भवितव्य ठरत असतं. आणि म्हणून समजा तुमच्या देशातले तरुण असे व्यसनाधीन असतील, दारू पिऊन कुठेतरी धिंगाणा घालत असतील किंवा वेळेचा अपव्यय करत असतील किंवा एखाद्या विशिष्ट कार्यक्रमाच्या नावे आपला वेळ वाया घालवत असतील, तर ती येणारी पिढी ही बरबादीकडे जाऊ शकते असं ते सांगतात. आणि म्हणून देशातला तरुण एकदम चांगल्या मार्गामध्ये राहिला, देशातले तरुण जर का कार्यक्रमांचं चांगलं त्याने अनुबोधन केलं तर येणारी पिढी जी आहे ते आपण सुसज्ज घडवू शकतो. आणि आपला देश तरुणांच्या सामर्थ्यावरती, आपला देश तरुणांच्या ज्ञानावरती, आपला देश तरुणांच्या शिक्षणावरती प्रचंड मोठ्या योग्यतेकडे आपण घेऊन जाऊ शकतो असं मेधाताईंचं म्हणणं होतं. आणि म्हणून एक खासदार म्हणून त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी तिथे जाऊन थांबवलेला तो प्रकार आहे तो अतिशय घेण्यासारखा आहे. कारण या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय होतं, जे पॉलिटिक्समधले लोकं आहेत ते आपलं काहीतरी विशिष्ट प्रकारची जाहिरात पुढे नेण्यासाठी किंवा बाजूच्या पक्षाने केलं म्हणून आपला पक्ष देखील तसंच करतोय अशा प्रकारची विचारसरणी घेऊन समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून ह्या कार्यक्रमांचा जो उद्देश आहे तो कोणत्याही प्रकारे वैयक्तिक ॲडव्हर्टाइजमेंट करणं असा नाही, तर त्या संस्कृतीचं जे महत्त्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असतं किंवा त्या संस्कृतीचा जो आनंद आहे तो घेण्यासाठी असतो. पण अशा प्रकारे जर तरुण त्याचा गैरवापर करत असेल तर येणारी पिढी फार घातक ठरू शकते किंवा आपल्या त्या समाजातील त्या कार्यक्रमाला तशा प्रकारे गालबोट लागू शकतं असं वैयक्तिक मत मेधाताईंनी त्या व्यासपीठावरती मारलं. आणि म्हणून त्या भारतीय जनता पार्टीच्या जरी प्रवक्त्या असल्या किंवा त्यांच्या त्या खासदार असल्या तरी त्यांचं जे मत आहे ते अतिशय त्या मुद्द्याला लागून आहे किंवा त्यांना असं वाटतंय की समाजामध्ये काहीतरी चांगलं घडावं, मुलं जे आहेत ते अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून वाईट मार्गाला जात आहेत की काय, असं एक प्राध्यापिका म्हणून, एक खासदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून जे त्यांचं ते मत होतं ते आज अतिशय म्हणजे त्या स्टेटमेंटवरती आपल्याला विचार करण्याची गरज आहे. किंवा जे लोक अशा प्रकारचे कार्यक्रम भरवतात किंवा अशा प्रकारे कार्यक्रमाच्या माध्यमातून वितुष्ट निर्माण करतात किंवा त्याला वेगळ्या प्रकारचं गालबोट देण्याचा प्रयत्न करतात, म्हणून त्यांनी सांगितलं आहे की आपण आपल्या संविधानाचा सन्मान ठेवला पाहिजे. संविधानानुसार दिलेला जो तुमचा वेळ आहे किंवा तिथले जे पोलीस प्रतिनिधी असतील त्यांनी देखील कार्यक्रमावरती चांगल्या प्रकारचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हे जे स्टेटमेंट आहे मेधाताईंचं ते खरोखर कोणत्या तरी चांगल्या प्रकारचा एक समाज निर्माण व्हावा, चांगल्या प्रकारची लोकं चांगल्या प्रकारचा कार्यक्रम निर्माण करावा अशा प्रकारचं ते त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि हे स्टेटमेंट जे आहे ते खरोखर काहीतरी वाईट चाललं आहे की काय, त्याला थांबवलं पाहिजे की काय, अशा प्रकारची त्यांच्या मनाची जी अवस्था होती ती आपणाला विचार करायला भाग पाडते. आज मला त्यांना thanks म्हणावंसं वाटतं, मला त्यांना thank you म्हणावंसं वाटतं की एखादी स्त्री अशा प्रकारे काही वाईट चाललं आहे किंवा वेळेचा अपवेळ होतो आहे किंवा आवाजाचा मोठा ब्रह्मांड होतो आहे की काय, अशा प्रकारच्या वाईट प्रवृत्तीला तिथं जाऊन त्यांनी थांबवलं, तिथे जाऊन तो कार्यक्रम त्यांनी बंद पाडला. अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधी जर समाजामध्ये निर्माण झाला तर आपण एक चांगला समाज निर्माण करण्याचं काम करू. एवढंच या निमित्तानं मला सांगायचं होतं. विचार करा, चांगलं ठरवा आणि चांगलं जगा. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, धन्यवाद.